श्री स्वामी समर्थ. नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. 26 फेब्रुवारीला महाशिवरात्र आहे. महाशिवरात्री हा दिवस भगवान शंकरांच्या उपासनेचा अतिशय महत्त्वाचा दिवस आहे. या दिवशी शिवतत्व पृथ्वी तलावर खूप जास्त प्रमाणात जागृत झालेलं असतं, म्हणून आपल्याला भगवान शंकरांची जास्तीत जास्त सेवा करायची असते. रुद्राभिषेक हे भगवान शंकरांची सगळ्यात आवडतीची सेवा आहे, उच्च कोटीची सेवा आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये महाशिवरात्रीला रुद्राभिषेक कसा करावा, केव्हा करावा, कोणी करावा त्या संदर्भाचीच माहिती बघणार आहोत. तर व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वप्रथम रुद्राभिषेक कोणी करू शकतो, तर स्त्री, पुरुष, मुलगा, मुलगी तुम्ही कोणीही करू शकतो. जर तुम्हाला बघा मासिक धर्म असेल तर अर्थात तुम्ही बघा तुमच्या मुलाकडून, नवऱ्याकडून, सासूकडून किंवा तुम्ही सासऱ्यांकडून कोणी असेल घरात त्यांच्याकडून करावा. तर मंदिरात जाऊन बघा रुद्र अभिषेक करू शकत नाही, लक्षात घ्या. मंदिरात एवढी गर्दी असणार आहे तर लवकर पाया पडायला पण मिळणार नाही. तर आपण बघा मंदिरात जाऊन रुद्राभिषेक कसा करू शकतो, त्यापेक्षा बघा जर तुम्ही तुमच्या वास्तूमध्ये स्वतःच्या घरामध्ये अगदी भाड्याच्या घर असेल तरीही तुम्ही रुद्राभिषेक करू शकता. तर बघा प्रत्येक केंद्रामध्ये महाशिवरात्रीच्या दिवशी पठण असणार आहे, तर जवळच्या केंद्रात संपर्क साधून तिथे जाऊन सामूहिक सेवेचं फळ तुम्हाला मिळेल. तर जाताना अर्थात तुमची बघा शिवपिंड घेऊन जायची आहे, गळती घेऊन जायची आहे, जे काही सामान लागणार आहे ते तुम्हाला घेऊन जायचं आहे. ज्यांच्याकडे बघा केंद्र नाही आहे, तर ज्यांना बघा केंद्रात जाणं शक्य होत नाही, तर तुम्ही बघा तुमच्या घरात राहून भगवान शंकरांची अतिशय उच्च कोटीची सेवा ती रुद्राभिषेक करू शकता. रुद्राभिषेक कसा करायचा आहे ते आपण बघूया. तर केव्हा करावा, तर महाशिवरात्रीला बघा 4 प्रहरी सेवेला अत्यंत महत्त्व आहे. अशा कमेंट आल्या की या 4 प्रहरामध्ये आम्ही मध्ये जर झोपलो तर चालेल का? तर महाशिवरात्रीच्या दिवशी जागरण करणं महत्त्वाचं आहे, पण तुम्हाला जर जागरण करणं शक्य होत नाही, लहान बाळ आहे, प्रकृतीला झेपत नाही, प्रेग्नेंट आहात, आजारपण आहे, तर बघा तुम्ही या 4 प्रहरामध्ये कुठल्याही एक प्रहराची सेवा केली, एक प्रहर हे 3 तासामध्ये जरी तुम्ही सेवा केली तरी चालेल. पण ज्यांना वाटतं की माझी सेवा झालेली आहे, दुसऱ्या प्रहराची पण सेवा झालेली आहे, तिसऱ्या प्रहराची पण सेवा झालेली आहे, तर आता बघा मला झोपायचं आहे, तर ती बघा सेवा करून तुम्ही झोपू शकता. उठून बघा आंघोळ करून परत तुम्ही पूजा करू शकता. तर 15 मिनिटं सेवा केली आणि 3-4 तास झोपले तर डायरेक्ट उठून बघा सेवा करता येणार नाही, तर आंघोळ करावी लागेल. जर बघा 2 प्रहरी सेवा केली तर या प्रहर काळामध्ये जर तुम्ही रुद्राभिषेक केला तर अतिशय उत्तम, तुम्ही रुद्राभिषेक करू शकता, जेव्हा जमेल तेव्हा तुम्ही करू शकता. तर आता बघूया की रुद्राभिषेक कसा करावा. भगवान शंकरांच्या पिंडीवर आपल्याला रुद्राभिषेक करण्यासाठी शिवपिंड असणं महत्त्वाचं आहे, जी प्रत्येकाच्याच घरात असते. तर आता शिवपिंडसमोर बघा रुद्रयंत्र असणं महत्त्वाचं आहे. रुद्रयंत्रावर सुद्धा अभिषेक करू शकता. तर माझ्याकडे नाही आहे, तर दोन्ही पण जर तुमच्याकडे असेल तर बघा त्यांनी काय करावं. सर्वप्रथम एक तामणामध्ये बघा शिवपिंड घ्यायची आहे आणि रुद्राभिषेक करण्याच्या आधी बघा भगवान शंकरांच्या पिंडीवर आपल्याला काही वस्तूंचा अभिषेक करून घ्यायचा आहे.
जे तुमच्या घरात असेल त्यांनी बघा तुम्हाला अभिषेक करून घ्यायचा आहे. पंचामृत, दही, साखर, तूप असेल तर कच्चं दूध, मध असेल तर याने बघा आपल्याला भगवान शंकरांची पूजा करून घ्यायची आहे. तर रुद्राभिषेक देवासमोरच मी करत आहे. तर बघा आपल्याला इथे दिवा प्रज्वलित करून घ्यायचा आहे. तर माझा दिवा लावून घेतलेला आहे. तर बघा तुम्ही जर दुसरीकडे करणार असाल तर तुम्ही बघा दीप प्रज्वलित करून घ्यायचा आहे आणि आपण बघा अग्निदेवतेच्या साक्षीने ती सेवा करत असतो. तर शिवपिंडीवर आपल्याला बघा पाण्याने आपल्याला अभिषेक करून घ्यायचा आहे. तर ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. तर आपल्याला पाण्याचा अभिषेक करून झाल्यानंतर आपल्याला कच्च्या दुधाचा अभिषेक करून घ्यायचा आहे. ओम नमः शिवाय, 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 ओम नमः शिवाय. दह्याचा अभिषेक करून घ्यायचा आहे. साखरेचा अभिषेक करून घ्यायचा आहे. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. मध, तूप सगळ्या वस्तूंचा बघा तुम्ही अभिषेक करून झाल्यावर परत आपल्याला एकदा शिवपिंड स्वच्छ धुवून घ्यायचे आहे. तर बघा ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. तर या पद्धतीने बघा आपल्याला स्वच्छ धुवून घेतल्यानंतर पुसून घ्यायचे आहे आणि पिंड साईडला काढून घ्यायचे आहे आणि रुद्र अभिषेकाची पूजेची तयारी करायची आहे. तर रुद्राभिषेक करण्यासाठी तर तुम्ही एक तामण घ्यायचं आहे आणि त्याच्यामध्ये आपल्याला बघा तर बघा ताट पण आपल्याला मोठं घ्यायचं आहे, कारण आपण सेवा करताना तेवढ्या गतीने पाणी गळत असतं आणि तेवढं बघा पाणी पण लागणार आहे, ताट पण आपल्याला मोठं लागणार आहे, कारण त्याच्यावर आपण बघा भरपूर सेवा करणार आहोत. तर रुद्राभिषेक करण्यासाठी शिवपिंड असणं महत्त्वाचं आहे, त्याचबरोबर गळती पण असणं महत्त्वाचं आहे. गळती का बरं? तर तुम्हा सगळ्यांना माहिती आहे की जेव्हा आपण बघा रुद्रपठण करत असतो ना तेव्हा पाणी फक्त बघा पाण्याचा आपण अभिषेक करत असतो. तर गळतीवर बघा पाणी टाकायचं असतं, जेणेकरून बघा थेंब थेंब पाणी भगवान शंकरांच्या पिंडीवर पडेल आणि हे होत असताना बघा दुसरीकडे आपली सेवा पण होईल. तुमच्याकडे गळती नसेल तर तुम्ही चमच्याचा वापर केला तरी चालेल. कसं होतं ना, एकतर बघा आपलं वाचनाकडे लक्ष असतं, नाहीतर बघा पाण्याकडे लक्ष असतं, म्हणून बघा दोन्हीपैकी पाण्याकडे लक्ष असतं म्हणून बघा दोन्हीपैकी एकच काहीतरी होतं. तर गळती असते तर ते बघा शिवपिंडीवर थोडं थोडं पाणी पडतं आणि बघा आपण आपलं बघा पठण करत असतो. तर रुद्राभिषेक भगवान शंकरांची उच्च कोटीची सेवा आहे. ही सेवा करत असताना बघा आपल्याला काय काय पठण करायचं आहे ते आपण बघूया. ज्यांना बघा वेळ नाही आहे तर त्यांनी काय करावं, तर बघा फक्त तुम्ही एकदा शिवमहिमा स्तोत्रम पठण केलं तरी चालेल.
रुद्राध्याय पठण करत असताना याच्यासाठी बघा सगळ्या सेवा करणं महत्त्वाचं आहे. तर कुठल्या सेवा करायच्या आहेत ते आपण मी बघा डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देतेच, तर आता सांगते. तर आपल्याला बघा रुद्राभिषेक करण्यासाठी सर्वप्रथम शिवमहिमम स्तोत्रम एक वेळा म्हणायचं आहे. तर अथर्वशीर्ष, गणपती अथर्वशीर्ष एक वेळा म्हणायचं आहे. रामरक्षा स्तोत्रम तर 1 ते 9 ओळीपर्यंत तुम्हाला म्हणायचं आहे एक वेळा. रुद्राध्याय नमक चमक संपूर्ण बघा एक वेळा वाचन करायचं आहे एक वेळा. तर शिवकवच एक वेळा पठण करायचं आहे. शिवगायत्री मंत्र 11 वेळा पठण करावं. महामृत्युंजय तुम्ही 11 वेळा पठण करावा. महामृत्युंजय मंत्र पंचप्रणवयुक्त जो नित्यसेवेच्या पुस्तकात आहे 11 वेळा पठण करावा. अमृत संजीवनी मंत्र हा सुद्धा 11 वेळा पठण करायचा आहे. तर कालभैरव अष्टकम एक वेळा पठण करायचं आहे. शिव अष्टकम नामावली संजीवनी मंत्र तुम्हाला 11 वेळा पठण करायचं आहे. शिवहरिशंकर मंत्र तुम्हाला 11 वेळा पठण करायचं आहे. संपूर्ण रुद्रपठण होईपर्यंत तुम्हाला बघा हे सगळ्या केल्यावर रुद्रपठण होईल, तर रुद्राभिषेकची सेवा तुमच्याकडून घडेल. तर ही सगळी सेवा करणं बघा महत्त्वाचं आहे. तर भगवान शंकरांची 1000 नावे किंवा 108 नावे ज्याला बघा आपण शिवाष्टकम नामावली म्हणतो. तुम्ही बघा जेव्हा बेलपान अर्पण करताना तेव्हा म्हटलं तरी चालेल, पण बेलपान केव्हा अर्पण करावं तर बघा ही सगळी सेवा करून झाल्यावर जे तुम्हाला सांगितलेली आहे ती संपूर्ण वाचन करून झाल्यावर संपूर्ण करण्यासाठी अर्थात बघा वेळ लागणार आहे. तर तुमच्या बऱ्याचशा समस्या येतील की रुद्राभिषेक कसा करावा सांगितलं, पण तुम्हाला बघा जर तुम्ही पहाटे करायचा असेल तर तुम्ही 26 तारखेला दिवसभरात कधीही करू शकता. 4 प्रहरी पूजा करताना म्हणजेच बघा प्रदोष काळानंतर लागतो, तर तेव्हा तुम्ही 26 तारखेला संध्याकाळी जेव्हा पहिला प्रहर आहे तेव्हा तुम्ही सेवा करू शकता. ज्यांना बघा सकाळी करणं शक्य होत नाही त्यांनी बघा संध्याकाळी करावं. ज्यांना संध्याकाळी करणं शक्य होत नाही त्यांनी सकाळी करावं. अगदी तुम्ही बघा 26 तारखेला 4 प्रहरीमध्ये जी काही शुभमुहूर्त आहे तर तेव्हा तुम्ही केलं तरी हरकत नाही. या पद्धतीने रुद्राभिषेक करायचा आहे. तर आपल्याकडे बघा महाशिवरात्रीच्या निमित्ताने रुद्राभिषेकची सेवा घडणार आहे. अर्थात सामूहिक सेवा जर केंद्रात जाऊन जर तुम्ही सेवा केली तर तुमच्याकडून बघा अतिशय उच्च कोटीची सेवा घडणार आहे. तर ज्यांना नाही शक्य होत त्यांनी या पद्धतीने सेवा करू शकता. ज्यांना बघा लिहिता वाचता येत नाही तर तुम्ही यूट्यूबला लावून दिंडोरी प्रणित यूट्यूब चॅनलवर तुम्हाला बघा ते मिळेल आणि याप्रमाणे तुम्ही गळती ठेवायची आहे आणि मोबाईलवर लावून द्यायचं आहे. तर तुम्हाला मनातल्या मनात ओम नमः शिवाय या मंत्राचा मंत्रजप करू शकता. तर रुद्रपठण करून झाल्यावर नंतर काय करायचं आहे ते पण बघूया.
वस्त्र आपल्याला अंथरून घ्यायचं आहे, त्याच्यावर भगवान शंकरांची पिंडीची स्थापना करायची आहे. तर बघा एका तामणामध्ये शिवपिंड ठेवू शकता आणि भगवान शंकरांना बघा आपल्या घरात जे काही वस्तू असतील तर ते अर्पण करायचे आहेत. तर सर्वप्रथम बघा भगवान शंकरांना हळदी कुंकू आपल्याला लावायचं नसतं. तर आपल्याला भगवान शंकरांना बघा भस्म प्रिय आहे, तर भस्म लावून घ्यायचं आहे. ओम नमः शिवाय. तर ही सगळी सेवा करताना ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. तर बघा ब्रह्मा विष्णू महेश, तर या पद्धतीने बघा तिन्ही बोटांनी आपल्याला भस्म लावून घ्यायचं आहे, अर्पण करून घ्यायचं आहे. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. भगवान शंकरांना धोत्र्याचं फळ फूल अतिशय प्रिय आहे, असेल तर तुम्ही अर्पण करू शकता. रुद्राक्षाची माळ असेल किंवा रुद्राक्षाचा हार असेल तर तो सुद्धा तुम्ही भगवान शंकरांच्या पिंडीवर अर्पण करायचा आहे. माळ किंवा हार नसेल तरी नाही केला तरी चालेल. तर पांढऱ्या रंगाचं बघा फूल पण आपल्याला असेल तर ते सुद्धा आपल्याला अर्पण करू शकता. ओम नमः. कुठलाही देव फक्त भक्तीचा भुकेला आहे. भगवान शंकरांना सगळ्या गोष्टी प्रिय आहेत. बेलपानसुद्धा अर्पण करायचं आहे. तर तुमच्याकडे बघा 108 बेलपान नसेल तर एक जरी तुम्ही बेलपान अर्पण केलं तरी चालेल. तर महाशिवरात्रीला भगवान शंकरांसोबत माता पार्वतीची पण सुद्धा पूजा करायची असते. तर माता पार्वतीची पूजा म्हणजेच काय, तर तिचा मानसन्मान करायचा असतो. तर अभिषेक करण्याच्या आधी तुम्ही बघा माता पार्वतीसाठी हिरवी साडी किंवा खण, नारळ, ओटीचं सामान फक्त तुम्ही एका पाटावर ठेवू शकता. तर दुसऱ्या दिवशी एखाद्या बघा तुम्ही सवासणीला देऊ शकता. भगवान शंकरांच्या पिंडीवर अभिषेक करून झाल्यावर धोत्राचं फळ फूल तुम्ही अर्पण करू शकता किंवा पांढरे फूल तुम्ही अर्पण करू शकता, जानवं जोड तुम्ही अर्पण करू शकता. तुमच्या घरात एखादी गोष्ट नसेल तरी हरकत नाही, देव हा भक्तीचा भुकेला आहे. एखादी गोष्ट नसेल तरी चालेल, जेवढं होईल तेवढं तुम्हाला बघा अर्पण करायचं आहे. ज्यांना रुद्राभिषेक करणं शक्य होत नाही त्यांनी श्रवण केला तरी चालेल किंवा तुम्ही साध्या पद्धतीने ओम नमः शिवाय या मंत्राचा मंत्र जप तुम्ही मंत्र जप करून बघा तुम्ही करू शकता. तर माघ कृष्ण चतुर्दशी आपण शिवरात्री म्हणतो, तसेच तसं पाहायला गेलं तर प्रत्येक महिन्याच्या चतुर्दशीला आपण शिवरात्री साजरी करतो, पण माघ कृष्ण पक्षातील शिवरात्री सगळ्यात महत्त्वाची मानली गेली आहे. तर हा दिवस भगवान शंकरांच्या उपासनेचा अतिशय महत्त्वाचा दिवस आहे. या दिवशी तुम्ही तर बघा या दिवशी भगवान शंकरांची लघुरुद्र किंवा बघा महारुद्रसुद्धा तुम्ही करू शकता. बेलाचं जरी पान भक्तिभावाने भगवान शंकरांना अर्पण जरी केलं तरी ते तुमच्यावर प्रसन्न होतील. शिव हे ज्ञानाची देवता आहे, त्यांच्या मस्तकातून सतत ज्ञानगंगा वाहत असते. कैलासाच्या उत्तुंग शिखरावर बसलेले भगवान शंकर आपल्याला असं समजवतात, शिव म्हणजे कल्याणप्राप्ती करण्यासाठी जीवनाच्या निश्चिंत उंचीपर्यंत पोचलं पाहिजे. कल्याणाचा मार्ग जरी काटेरी अवघड असला तरीसुद्धा श्रेयाच्या मार्गावरून जाताना अनेक ठिकाणी आपल्याला चढणी चढावे लागतातच.
जीवनाच्या रोजच्या सामान्य गोष्टीपासून वर गेल्याशिवाय शिवतत्वाची चमक आपल्यापर्यंत प्राप्त होत नाही. समुद्र मंथनातून रत्न निघाले ते सर्वांनीच घेतले, पण अमृत सर सगळ्यांनी प्राशन घेतले. विष निघाले, सर्व पळालेच. त्यावेळी सृष्टीच्या कल्याणासाठी हे विष भगवान शंकरांनी पिऊन टाकले. अमृत पितो तो देव, विष पान करतो तो महादेव, म्हणून भगवान शंकरांना निळकंठ असं म्हणतात. भगवान शंकरांना होत असलेला अभिषेक व त्यातून ठिबकणारे थेंब थेंब पाणी हे सातत्य सुचवते. या पद्धतीने आपल्याला साध्या सोप्या पूजा मांडणी करायची आहे. तर बघा, जर रुद्रयंत्र खरेदी करायचं असेल तर तुम्ही महाशिवरात्रीला रुद्रयंत्र खरेदी करू शकता. फक्त देवघरात आणून ठेवायचं याला अर्थ नाही, तुमच्याकडून त्यांची सेवा होणार असेल तर तुम्ही खरेदी करा. तर महाशिवरात्रीला उपवास असतो तर त्यावेळी तुम्ही फळं नैवेद्याला तुम्ही ठेवू शकता किंवा बघा दूध साखरेचा नैवेद्य तुम्ही ठेवला तरी चालेल. ही पूजा तुम्ही 4 प्रहरी करू शकता. ज्यांना बघा रुद्राभिषेक करणं शक्य होत नाही त्यांनी काय करावं, ओम नमः शिवाय या मंत्राचा मंत्र जप करून केला आणि 1000 वेळा तुम्ही किंवा 108 वेळा या मंत्राचा मंत्र जप करून पूजा करू शकता. रुद्राभिषेक करताना तेव्हा तुम्ही भगवान शंकरांची 108 नावे घ्यायची आहेत. तर बघा, नाही तर तुम्ही तेव्हासुद्धा भगवान शंकरांना बेलपान अर्पण करताना शिव अष्टकम नामावली पठण करू शकता. तुमच्याकडे जर 108 बेलपान नसेल तर तुम्ही एकच बेलपान बघा अर्पण करून भगवान शंकरांची 108 नावे घेऊन अर्पण करू शकता. तर सगळ्यांना माहिती आहे की भगवान शंकरांना बेलपान पालथं अर्पण करायचं असतं. बेलपान स्वच्छ असावं. एक जरी बेलपान अर्पण केलं तरी भगवान शंकरांना 1000 नावे घेतली तरी चालेल किंवा 108 नावे घेतली तरी चालेल. तर बघा, ओम शिवाय नमः, ओम महेश्वराय नमः असं करत करत तुम्ही या पद्धतीने बेलपान अर्पण केलं तरी चालेल. ज्यांना शिवाष्टकम नामावली म्हणणं शक्य होत नाही, ओम नमः शिवाय या मंत्राचा मंत्र जप करून या सुद्धा तुम्ही आपल्याला भगवान शंकरांची सेवा करायची आहे. ओम नमः शिवाय जेवढा साधा मंत्र आहे तेवढा प्रभावी सुद्धा आहे. तर भगवान शंकरांना बघा कर्पूर आरती अतिशय महत्त्वाची आहे. सगळ्यात शेवटी बघा तुम्हाला कापूर आरती करायची आहे. जय जय शिव ओंकारा, प्रभु हर शिव ओंकारा, ब्रह्मा विष्णू सदाशिव, ब्रह्मा विष्णू सदाशिव, अर्धांगी धारा, ओम हर हर महादेवा. या पद्धतीने बघा आपल्याला कापूर आरती करून घ्यायची आहे. या पद्धतीने भगवान शंकरांची आरती, मंत्र, स्तोत्र आणि रुद्राभिषेक करायचा आहे. तर बऱ्याच घरात बघा असं असतं की रुद्राभिषेक करून झाल्यावर संपूर्ण दिवसभरात जे काही प्रहर काळ आहे त्या प्रहर काळामध्ये भगवान शंकरांची उपासना व्हावी.
आमच्या घरात जी काही शिवपिंड आहे त्याच्यावर बघा संपूर्ण जो काही प्रदोष काळ असणार आहे तर आम्ही बघा पूजा करू शकतो का? तर हो, तुम्ही बघा तुम्ही पूजा करू शकता.
ती कशी ते तुम्हाला सांगते. तर प्रहर काळामध्ये जी काही सेवा तुम्ही करू शकत नाही, मग तुम्ही बघा तुम्हाला वाटत असतं की शिवपिंडीवर अभिषेक व्हावा, तर गळती बघा कंटिन्यू चालू ठेवावी.
कंटिन्यू गळतीने बघा थोडं जल प्रवाहित व्हावं. जर तुम्ही बघा तुम्ही संपूर्ण पूजा झाल्यावर या पद्धतीने तर बघा तुम्ही संपूर्ण पूजा झाल्यावर या पद्धतीने तुम्ही अभिषेक करू शकता जर तुमची इच्छा असेल तर. काहीच नाही, फक्त बघा त्याच्यावर लक्ष ठेवायला लागते, पाणी संपलं आहे का, या पद्धतीने बघा तुम्ही करू शकता. रुद्राभिषेकचं जे तीर्थ आहे ते अतिशय महत्त्वाचं आहे, तुम्ही साठवून ठेवू शकता. रोज बघा आपण रुद्राभिषेक करता येत नाही तर एका बॉटलमध्ये तुम्ही साठवून ते तुम्ही बघा जेव्हा लागेल तेव्हा तुम्ही रोजच्या रोज तुम्ही ते प्राशन करू शकता, तुम्ही स्वतःही प्राशन करू शकता. तर बघा दूध, पंचामृत, साखर ते कुठल्याही झाडाला तुम्ही बघा जे आपण स्टार्टिंगला आपण अभिषेक केलेला आहे तर ते तुम्ही कोणत्याही झाडाला तुम्ही अर्पण करू शकता. तर अभिषेक बघा रुद्राभिषेक खूप सुंदर सेवा आहे. ही सेवा ज्यांनी ज्यांनी केले त्यांना अनुभव आलेला आहे. तर भगवान शंकरांची उच्च कोटीची ही सेवा आहे. तर भगवान शंकर हे साम सदाशिव आहेत. तर आपल्याला बघा या दिवशी म्हणजे महाशिवरात्रीच्या दिवशी रुद्राभिषेक करायचा आहे. तर मी तुम्हाला सगळ्यांना सांगेल की रुद्राभिषेक नक्की तुम्ही सगळ्यांनी करा. तर आजचा व्हिडिओ मी इथेच थांबवते. आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.